दुर्गा, सरस्वती, काली, जगदंबा माता, आदिशक्ती, पराशक्ती असे अनेक नावं देवी मातांना दिल्या गेलेली आहे. आता त्यांना आदिशक्ती का म्हटलं जातं या सर्व प्रश्नांची उत्तरं आज मी या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांना देणार आहे. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार करते, कारण आपण सर्वजण आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघता. खूप जणांचे चांगले फीडबॅक असतात की ताई आम्हाला खूप चांगला रिझल्ट येत आहे, आम्ही तुमची अपॉइंटमेंट घेतली. काही जणांनी माझ्या Vastu व्हिजिटसुद्धा घेतल्या की त्यांना घरामध्ये चांगले रिझल्ट येतात. बघा, मी फक्त एक म्हणतात ना एखादं साधन आहे की हे फक्त चालू आहे, पण बुद्धी देणारा शेवटी ईश्वर असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी आदिशक्ती, पराशक्ती, दुर्गा मातेविषयी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. लगातार मला आता सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की कसं चालू आहे की स्त्रियांवर म्हणजे कसे अत्याचार होत आहेत. आपण सगळ्यांनी कोलकाताची घटना बघितली आहे, आता लेटेस्ट बदलापूरची सुरू आहे, भरपूर काही गोष्टी होत आहे. विश्वास आहे का? जरी म्हातारी आजी असो या कुवारी कन्या असो की तिला देवीच्या समान मानतात, या तुम्ही असं म्हणा की संसार करणारी स्त्री असो, कोणालाही ती इथे माफी नाही. अशा प्रकारे लेडीजचं जीवन सुरू आहे. मग आदिशक्ती पराशक्ती आपल्या स्वतःमध्ये सुद्धा आहे. आपल्या आपल्यामध्ये कुंडलिनी जेव्हा जागृत होते ना कुंडलिनी, तेव्हा आपल्याला आपलं स्वतःचं संरक्षण करता येते. आपले सात चक्र जेव्हा बॅलेन्स असतात तेव्हा आपल्याला वाईट काय चांगलं काय याची परख होत असते. जर असं वाटतं की कधीही कोणत्याही गोष्टीचा मी म्हणतात ना की त्याचा बदला घेतल्याशिवाय मी जगणार नाही. खूप काही लेडीज आहेत त्यांना संसारामध्ये त्रास आहे, त्यांना इतक्या गोष्टींचा त्रास आहे, पण त्या कधी कोणाला सांगू शकत नाही. त्यालाच तर स्त्री म्हणतात ना, त्यालाच शक्ती म्हणतात की मी माझ्या भावना सांगू शकत नाही, कारण स्त्री हे भावनांनी बनवलेली आहे, इमोशनली बनवलेली आहे. लवकर ती कोणत्याही गोष्टीमध्ये येऊन समोरच्याला माफी देते. पण काही राक्षस असे असतात की यांना माफी नसतं, त्यांना सरळ आपल्याला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे. जर आपल्याला आपली कुंडलिनी जागृत करायची आहे, आपल्यामध्ये आदिशक्ती पराशक्तीचं एक रूप आणायचं आहे, खरं काय वाईट कायची आपल्याला परख असावी, आपल्यामध्ये सहनशीलता असावी. आणि जेव्हा ही सहनशीलता खतम होते तेव्हा स्त्रीचं रूप काय आहे हे समोरच्याला दिसलंच पाहिजे. तिथं माफी नाही, तिथे तुमच्या जवळचा असो दूरचा असो या बाहेरचा असो, तिथे माफी नाही. याच्यासाठी मी एक उपाय आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. मी स्वतः सुद्धा करते, मला अनुभव आहे. दुर्गा सप्तशती पाठ आपल्या सगळ्यांकडे असेल, नसेल तर घेऊन या. मी सगळ्या लेडीजसाठी सांगत आहे, तुम्ही सगळ्या जणी हा उपाय करू शकता, काही जेंट्स पण करू शकतात, काहीच हरकत नाहीये. ते जर म्हणतात ना की मनापासून कोणतीही गोष्ट केल्या जाते तर देवी माता अशी तर म्हणणार नाही हा जेंट्स आहे मी याला रिझल्ट देणार नाही, लेडीजला देणार, असं काही नाही आहे.
दुर्गा सप्तशती पाठ आणायचा. कोणत्याही पौर्णिमेला या मंगळवारी या तुम्ही येणाऱ्या नवरात्रापासून सु-, सुद्धा सुरू करू शकता, पण खूप दूर आहे नवरात्र आणखी, तुम्ही मंगळवार दिवसपासून सुरू करा, करा. तुम-, तुम्हाला एक लहान आसन लागेल, समोर तुपाचा दिवा जळवायचा आणि सगळ्यात पहिले गणपती बाबा बाप्पांना आवाहन द्यायचं की तुम्ही संकट दूर करणारे आहे आणि आमच्यामधले संकट दूर करण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करते. त्यानंतर तुमची कुलस्वामिनी असेल तिचा मंत्र म्हणायचा आणि मग त्यानंतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर दुर्गा सप्तशती पाठामधलं कुंजिका स्तोत्रम आहे. कुंजिका स्तोत्रम तुम्हाला एकदम आखरीला या पाठामध्ये मिळेल. कुंजिका स्तोत्रम तुम्हाला जर पूर्ण पाठ करणं होत नाहीये तर कुंजिका स्तोत्रम पाठ असा आहे की पूर्ण दुर्गा सप्तशती पाठाचं तुम्हाला फळ देतं आणि आपल्याला आपल्या जीवनात फळ पाहिजे आहे. आदिशक्ती पराशक्ती आपल्यामध्ये आहे, ती आपल्याला जागृत करायची आहे. कुंजिका स्तोत्रम म्हणताना सगळ्यात आधी वर श्री दुर्गाय नमः, ओम श्री दुर्गाय नमः दिलेला आहे. गणपतीचं नाव घ्यायचं आणि त्यानंतर हा पाठ पूर्ण सुरू करायचा. तिथं संस्कृतमध्ये दिलेला आहे. खूप जण म्हणतात ताई मराठीमध्ये आहे ते म्हणू का? बघा, तुम्ही जे संस्कृतमध्ये दिले आहे जेव्हा तुम्ही त्याचा उच्चार एक एक करणं सुरू करता तर तुमच्यामध्ये ती व्हायब्रेशन येतं. नसेल तुम्हाला वाचता येत, खूप ताई आहेत मला मेसेज करतात की ताई हे मला वाचता येत नाही, मी काय करू? मोबाईलवरती अनुराधा पौडवालनी म्हटलेलं श्री कुंजिका स्तोत्रम आहे. सकाळ संध्याकाळ ते सुद्धा लावा, देवघरात बसा, याच विधीनुसार ते तुम्ही ऐकू शकता. ऐकून ऐकून काही दिवसांनी तुमच्या तोंडात ते शब्द येतात. ज्यांना होत असेल त्यांनी कुंजिका स्तोत्रम पूर्ण म्हणायचं. पण ते तुम्ही जेव्हा हा पाठ करता तेव्हा तुम्हाला हा पाठ करताना समोर चांदीचा जर ग्लास असेल तर सगळ्यात चांगलं, तो भरून ठेवायचा छोटा, तो नसेल तर तांब्याचा भरून ठेवा, फक्त स्टीलचा नको आहे आपल्याला. हे पाठ करताना त्याच्यामध्ये पूर्ण व्हायब्रेशन जातील आणि पाठ पूर्ण झाल्याच्या नंतर हे पाणी तुम्ही घ्या, स्वतःवर शिंपडा. घरामध्ये या तुम्हाला वाटतं की नेहमी घराच्या बाहेर ना एक निगेटिव्हिटी येते, तुम्ही बाहेर सुद्धा फेकू शकता, याने तुमच्यामध्ये खूप चांगली पॉझिटिव्हिटी येते. आणि हे जेव्हा तुम्ही पाठ पथ-, पठन करता, शब्द खरेच थोडे कठीण आहे. मी जेव्हा हे पाठ करायची तर मला खूप कठीण जायचं आणि मी रोज संध्याकाळी आंघोळ करते आणि तेव्हाच हा हे एवढं जे स्तोत्र आहे हे म्हणायला बसते. प्लीज हा पाठ करताना काळजी घ्या की तुम्हाला आंघोळ करूनच बसायचं आहे. आणि सगळ्यात आधी एका लेडीजने दुसऱ्या लेडीजची रिस्पेक्ट करणं सुरू करा. जेव्हा एक लेडीज दुसऱ्या ले-, लेडीजची रिस्पेक्ट करत नाही, तिने जगातली कोणतीही देवीची असो या कोणत्याही देवाची उपासना केली तर फळ मिळत नाही. म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगते की हे पाठ करा आणि स्वतः रिझल्ट बघा. तुमच्या मुली असतील तर आज तुमच्या मुलीलाही तुम्ही ते शिकवू शकता. मी राजलक्ष्मीला आता तर नाही, खूप छोटी आहे, पण पुढे चालून सांगेलच की आदिशक्ती पराशक्ती आपल्यामध्येच आहे. दुसऱ्यामध्ये विचार करू नका की हा येईल, हा मला वाचवेल, हे माझं काम होईल, ते होईल. तुम्ही स्वतः जागृत व्हा. हा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.